ऑनलाईन फसवणुकीचे आणि सायबर गुन्ह्याचे प्रमाण राज्यभर दिवसेंदिवस वाढू लागले आहेत. डिजिटल अरेस्ट हा सर्वाधिक चर्चेचा आणि फसवणुकीचा प्रकार मानला जातो. नुकतंच मुंबईत मालाड पश्चिम येथे राहणाऱ्या 69 वर्षीय बिपिन शहा यांना फसवण्यात आलं. अंधेरी पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्याच्या नावानं त्यांना एक फोन करण्यात आला. एक गुन्ह्यात तुमचं नाव आलं आहे असं त्यांना सांगून त्यांना डिजिटल अरेस्ट करण्यात आलं. त्यानंतर 8,60,000 रुपयाची फसवणूक केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या प्रकरणी मालाड पोलिसांनी गुन्हा दाखल करत आरोपींना सुरतमधून अटक देखील केली आहे. आता हे नक्की संपूर्ण काय प्रकरण आहे, आरोपीनं कशा पद्धतीचं फसवलं, कशा प्रकारे हे सगळे गुन्हे घडतात याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात काहीतरी विशेष. ऑनलाईन फसवणुकीत आणि डिजिटल अपराधांमध्ये डिजिटल अरेस्टचं प्रमाण सर्वाधिक वाढत आहे. त्यामुळे कोणतेही व्यवहार करताना खबरदारी घ्या, घाबरून जाऊ नका, महाराष्ट्र पोलिसांकडे तक्रार करा असे आवाहन महाराष्ट्रभर सायबर सुरक्षा विभागाने सर्वांना केलेले आहे. मुंबईत मालाडमध्ये 21 डिसेंबर 2024 रोजी घडलेल्या प्रकारात 69 वर्षीय बिपिन शहा यांना अंधेरी पोलीस स्टेशनचे अधिकारी म्हणून व्हिडिओ कॉल आला होता. गोयल नावाच्या व्यक्तीनं तुमचे आधार कार्ड बँक खात्यासाठी वापरल्याचं त्यांना सांगण्यात आलं. तुमच्या नावावरील बँक खातं वापरून मनी लॉन्ड्रिंग केल्याचा आरोप त्यांच्यावर करण्यात आला. तुमच्या नावाचं वॉरंट जारी करण्यात आलंय आणि तुम्हाला आता कोणत्याही क्षणी अटक होईल असं देखील त्यांना सांगण्यात आलं. व्हिडिओ कॉलवरील व्यक्तीनं पोलिसांचा गणवेश परिधान केला होता, त्यामुळे बिपिन यांना हा सगळा प्रकार खराच आहे असं वाटलं आणि त्यामुळे शहा घाबरून गेले. अशा प्रकारे आरोपींनी शहा यांना जवळपास 4.5 तास व्हिडिओ कॉलद्वारे डिजिटल अरेस्ट केलं. अटक टाळण्याच्या नावाखाली शहा यांना त्यांच्या बँक खात्यातून 8,60,000 रुपये ट्रान्सफर करायला लावले. सगळ्या प्रकारानंतर शहा यांनी मुलीला याबाबत संपूर्ण माहिती दिल्यानंतर त्यांची फसवणूक झाल्याचं समोर आलं. त्यांच्या मुलीने तत्काळ मालाड पोलीस ठाण्यात माहिती दिली. प्रकरणाचं गांभीर्य ओळखून मालाड पोलिसांनी तात्काळ गुन्हा दाखल करत संपूर्ण तपास सुरू केला. शहा यांनी त्यांना त्यांच्या नावाने कोट्यवधीचं मनी लॉन्ड्रिंग सुरू असल्याचं सांगत त्यांना घाबरवण्याची माहिती दिली. त्यांच्याबरोबर घडलेला सर्व प्रकार त्यांनी त्या ठिकाणी सांगितला. महत्त्वाचं म्हणजे त्यांनी शहा यांच्या नावाची बनावट कागदपत्रही दाखवली, त्यामुळे ते घाबरल्याचं देखील शहा म्हणाले. मुलीला सांगितल्यावर त्यांना फसवणूक झाल्याचं लक्षात आलं. घटनेच्या दिवशी बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये ट्रान्सफर केलेले पैसे महिंद्रा कामरेज सुरत येथील कोटक बँकेच्या ATM मधून काढण्यात आल्याचं तपासात समोर आलं. वरिष्ठ अधिकाऱ्याच्या मार्गदर्शनाखाली मालाड पोलिसांनी पथक तयार करून कामरेज सुरज येथे सापळा रचला. तिथं 4 आरोपी ATM मधून पैसे काढण्यासाठी आले होते. त्यावेळी त्यांना फिल्मी स्टाईलमध्ये ATM मधून अटकही केली.
जय अशोंद्रिया, संदीप केवाडिया, धरम गोयल आणि जय मोरडिया अशी अटक करण्यात आलेली 4 आरोपींची नावं आहेत. ते सुरतचे रहिवासी आहेत. आरोपींनी आतापर्यंत किती लोकांची अशी फसवणूक केली आहे आणि त्यांच्या टोळीत अजून किती लोक आहेत याचा तपास अजूनही पोलीस करत आहे. वृद्ध आणि महिला प्रामुख्यानं या सगळ्या गुन्हेगारांच्या माध्यमातून लक्ष्य केले जातात. डिजिटल अरेस्टमध्ये साधारणपणे वयोवृद्ध आणि महिलांना फसवण्याचे प्रमाण अधिक प्रमाणात दिसून येते. ऑनलाईन फसवणुकीचं प्रमाण वाढत असून हा डिजिटल अरेस्टचा नवीन प्रकार असल्याचं गोरेगाव विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त हेमंत सावंत यांनी सांगितलंय. मुंबईत काही महिन्यापूर्वी रिअल इस्टेट व्यावसायिक सुकेतू मोदी यांनाही अशा प्रकारामध्ये फसवण्यात आलं. ते जवळपास 2 दिवस घरात डिजिटल अरेस्ट होते. त्यांच्या नावाने पासपोर्ट आणि ड्रगचे पार्सल पाठवत असल्याचं सांगून त्यांना घरातच घाबरवण्यात आलं. त्यांच्या बँक खात्याची माहिती घेऊन 35 लाख रुपये वळवण्यात आले. विशेष म्हणजे आरोपींनी राष्ट्रवादीचे नेते नवाब मलिक यांच्यासोबत मिळून मनी लॉन्ड्रिंग केल्याचा आरोप त्यांच्यावर केला गेला. याशिवाय गोरेगावमधील एका दाम्पत्याला 1 कोटी 33 लाखांना तर ऑगस्ट महिन्यात खार पश्चिममधील तेजस मारफिया यांनाही अशा डिजिटल अरेस्टच्या नावाने 2 कोटीचा गंडा लावण्यात आला. साकीनाका अंधेरी परिसरात अर्चना सिंग नावाच्या महिलेलाही 50,000 फसवण्यात आलं, तर गोरेगावच्या एका महिलेलाही 1.25 कोटीनं फसवण्यात आलं. त्यांना तर महिनाभरात डिजिटल अरेस्ट करण्यात आलं होतं. दिवसेंदिवस हे प्रमाण वाढत असून मुंबईत चालू वर्षात असे 102 गुन्हे सायबर पोलीस ठाण्यात नोंदवण्यात आल्याची माहिती आहे. अशा सायबर चोरट्यापासून सावध राहण्यासाठी आपली कोणत्याही प्रकारची माहिती फोनवरून दुसऱ्या कोणालाही देऊ नये. डिजिटल अरेस्ट अशी कोणत्याही प्रकारची अटक पोलिसांकडून केली जात नाही. मुळात अशा प्रकारची संकल्पनाच आपल्या कायद्यात नाही. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना कशालाही घाबरण्याची गरज नाही आणि त्यांनी घाबरून जाऊ नये असं आवाहन IPS cyber police उपमहानिरीक्षक संजय शित्रे यांनी केलंय. शंका आल्यास किंवा अशा प्रकारची एखादी घटना घडली तर न घाबरता आपण जवळच्या पोलीस ठाण्यात याबाबत तक्रार करावी किंवा 14407 वर कॉल करावा असं आवाहन देखील त्यांनी केलंय. सायबर विभागाकडून अशा प्रकारच्या सायबर गुन्हेगारी संदर्भात जनजागृती केली जात आहे. आपण सध्या अनेक ठिकाणी कागदपत्र देतो, ती ऑनलाईनही असतात, त्यामुळे कोणतीही बनावट साह्याची कागदपत्रे दाखवत आपली लूट करतात अशी देखील माहिती त्या ठिकाणी समोर येते. पण आपली कागदपत्र त्यांच्याकडे कशी यांना घाबरून न जाता काळजी घेण्याचं आवाहन एकंदरीतच पोलिसांच्या माध्यमातून केलं जातंय. अशा प्रकारच्या गुन्ह्यात भारतीय दंड संहिता 1860 अंतर्गत कलम 170, 171, 384, 385, 389, 419, 420, 465, 467, 471, 120 बी, माहिती तंत्रज्ञान अधिनियमन 66 C, 66 D, 66 E आणि 66, तसेच भारतीय न्याय संहिता BNS 2023 अंतर्गत कलम 3(5), 318(4) आणि 319(2) या कलमांतर्गत गुन्हे दाखल करण्यात येतात. अशा पद्धतीचे गुन्हे टाळण्यासाठी आपण बघतो की फोन कॉलवर एक कॉलर ट्यून जारी करण्यात आलेली आहे. त्या कॉलर ट्यूनच्या माध्यमातून हेच सांगितलं जातं की अशा पद्धतीचे कोणतेही फोन कॉल आल्यानंतर तुम्ही कोणतीही पर्सनल माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचवू नका. अशा पद्धतीच्या फसवणुकीला जर तुम्हाला सामोरे जावं लागत असेल आणि अशा पद्धतीचा कोणताही कॉल जर तुम्हाला आला असेल तर जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये त्वरित तक्रार करायला पाहिजे आणि अशा पद्धतीच्या गुन्ह्याला आपण लवकरात लवकर आळा घालण्यासाठी प्रशासनाला मदत केली पाहिजे. याबद्दल नक्की तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून कळवा आणि अशा पद्धतीचा एखादा गुन्हा तुमच्या आजूबाजूला कोणाशी घडला असेल तर तेही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच पद्धतीचे नवनवीन जनजागृती करणारे व्हिडिओ, माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या काहीतरी विशेष चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.